नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस पोलीस भरती आता येऊ घातलेली आहे. तर या दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीसाठी तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी असे आहेत की जे दोन मार्क, पाच मार्क, सात मार्क किंवा काही जण वेटिंगवर असून सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर मित्रांनो, ही चूक आता तुमची परत होऊ नये म्हणून या ठिकाणी योग्य अभ्यासाचं नियोजन आता तुमचं कसं असलं पाहिजे याच्यासाठी हा मी या ठिकाणी व्हिडिओ टाकणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हे सुद्धा पाहणार आहे की तुमचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स का गेले. मी शंभर टक्के या ठिकाणी गॅरंटी देऊन सांगतो की मी या ठिकाणी तुमच्या ज्या चुका आहेत, ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका आता तुमच्या भविष्यामध्ये होऊ नये की ज्याच्यामुळे तुमचं दोन मार्क चार मार्कामुळे तुमची पोस्ट या ठिकाणी गेलेली आहे किंवा आता भविष्यात जाऊ शकते. तर ह्या चुका न होण्यासाठी खास हा व्हिडिओ मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुमचं जे टार्गेट आहे आता दोन हजार चोवीसचं, तर हे दोन हजार चोवीसचं टार्गेट या ठिकाणी तुम्हाला या गोष्टीवर काय होणार, आपण पूर्ण करणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी पाहणार आहे की ज्यामध्ये तुमच्या काय चुका झाल्या. तर ह्या साधारणतः पाच गोष्टी आहेत की या पाच गोष्टीमुळे तुमच्या हातात आज पोस्ट नाही. मात्र अशा प्रकारचे व्हिडिओ कोणीही टाकत नाही, तर तो व्हिडिओ या ठिकाणी आज आपण पाहणार आहे. नंबर एक, तर मित्रांनो तुम्हाला खरं म्हणसा तर या ठिकाणी अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम काय आहे हीच गोष्ट या ठिकाणी व्यवस्थित माहीत नसल्यामुळे किंवा तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस न केल्यामुळे या ठिकाणी मित्रांनो बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाही आहेत. या ठिकाणी उदाहरणार्थ तुम्हाला जर भूगोलमध्ये नद्या विचारत असतील तर तुम्ही नद्या टॉपिक करणं आवश्यक आहे, ना की दुसरे कोणते टॉपिक. तसंच या ठिकाणी अर्थशास्त्र असेल, इतिहास असेल, मराठी असेल, जी के असेल, तर या ठिकाणी नेमकं कोणत्या टॉपिकवर कोणते प्रश्न विचारले जातात, कोणत्या टॉपिकला जास्त व्हॅल्यू द्यायचा आहे. बरेच जण या ठिकाणी काही जणांना फक्त विज्ञान आवडत नाही, विज्ञान आवडत नाही म्हणून ते त्या विज्ञानाचा अजिबात अभ्यास करत नाहीत. काही जणांना भूगोल आवडतो म्हणून ते फक्त भूगोलच वाचतात. मात्र तुम्हाला हे माहीत असणं आवश्यक आहे की भूगोलमध्ये आपल्याला किती प्रश्न विचारले होते मागच्या परीक्षेत किंवा जास्तीत जास्त या परीक्षेमध्ये किती प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यानुसार तुम्हाला त्या परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. मग तो कुठलाही विषय असू द्या, या ठिकाणी होतंय काय की बरेच विद्यार्थ्यांना जो विषय आवडतो त्या विषयाला ते जास्त वेळ देतात, जेणेकरून त्या विषयासाठी जर दिवसाला दोन तास द्यायला पाहिजे असेल तर तुम्ही चार तास देतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम आहे की गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाला जे पन्नास मार्काचं वेटेज आहे ते पन्नास मार्काचं वेटेजचा विचार न करता या ठिकाणी तुम्ही काय करता की गणित आणि बुद्धिमत्ताचा दिवसाला हार्डली दोन ते तीन तास अभ्यास करता आणि इतर विषयाचा पाच ते सहा तास अभ्यास करता. त्यामुळे होतंय काय की जेवढं त्या मार्का परीक्षेच्या विषयाला वेटेज आहे तेवढं वेटेज न दिल्यामुळे आपल्याला काय होतात, मार्क्स कमी पडतात. तर ही सर्वात मोठी चूक. या ठिकाणी जो विषय तुम्हाला आवडत नाही त्या विषयाला कमी वेळ, जो विषय आवडतो त्या विषयाला जास्त वेळ, तर असं करायचं नाही आहे. प्रत्येकाशी समान या ठिकाणी वागायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर इतिहासासाठी दोन प्रश्न येत असतील तर तुमच्या दिवसाच्या अभ्यासातून तेवढंच वेळ तुम्ही द्यायचा आहे. गणितासाठी जेवढे प्रश्न येतात त्याच्या हिशोबाने जेवढा वेळ तुमचा येतो, जर आठ तास अभ्यास करत असाल तर दोन तास गणिताला दिलेच पाहिजेत, दोन तास बुद्धिमत्ताला, दोन तास मराठीला आणि दोन तास जी केला द्यायला पाहिजेत. तसं या ठिकाणी जी केसाठी जर विचार केला तर जी केचा जो हे आहे तो खूप मोठा असा जी केचा विषय आहे, खूप वास्ट आहे, त्यामुळे त्या विषयाला एखादा शिल्लक दिला तरी सुद्धा चालते. त्यामुळे आपल्याला प्रॉपर अभ्यासक्रम, प्रॉपर पेपर पॅटर्न माहीत नसल्यामुळे प्रॉपर पेपर पॅटर्न माहीत नसल्यामुळे या ठिकाणी आपण काय करतो, चुकतो आणि आपल्याला मार्क्स कमी मिळतात, कारण की तो टॉपिक तुमच्या डोळ्याखालूनच जात नाही. हां, नंबर दोन, या ठिकाणी योग्य पुस्तकं. या ठिकाणी कोणीही यूट्यूबला येतं आणि या ठिकाणी कोणतेही पुस्तकं तुम्हाला सुचवतं, त्यामुळे तुम्ही योग्य पुस्तके न वापरल्यामुळे योग्य पुस्तके न वापरल्यामुळे तुम्हाला मार्क्स कमी मिळतात. म्हणजे त्या ठिकाणी उदाहरणार्थ तुम्ही एखादं पुस्तक घेतलं, त्या पुस्तकामध्ये तुमचा सगळा सिलेबसच कव्हर झालेला नसतो, सर्व टाईप्सच कव्हर झालेले नसतात आणि तुम्ही ते पुस्तक घेता आणि ते पाठ करता. मात्र लक्षात ठेवा, त्यातलं तुम्हाला जर आलंच नाही, आता उदाहरणार्थ तुम्ही पुस्तकं घेतले आणि त्या पुस्तकामधून तुम्हाला सत्तर टक्केच तुमचा अभ्यासक्रम कव्हर झाला, किती सत्तर टक्केच अभ्यासक्रम कव्हर झाला, तर मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त सत्तर टक्के मार्क्स मिळू शकतात. त्यासाठी मित्रांनो तेच पुस्तकं वापरा की ज्या पुस्तकातून तुम्हाला काय येतील, परीक्षेत प्रश्न येतील. कोण नंबर तीन, या ठिकाणी सराव प्रश्नपत्रिका. तर या ठिकाणी नंबर तीन आहे की सराव प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर बरेचसे जे विद्यार्थी आहेत ते जुन्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यासच करत नाहीत आणि इकून तिकून अभ्यास केला तर त्या अभ्यास केलेल्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करत नाहीत. काय होतंय, तुमच्यापैकी या ठिकाणी बरेच जण जुन्या प्रश्नपत्रिका सोडवत नाहीत, इकून तिकून सोडवल्या तर त्याचं विश्लेषण म्हणजे काय, विश्लेषण म्हणजे काय की उदाहरणार्थ तुम्ही एक प्रश्नपत्रिका सोडवली, त्या शंभरपैकी तुम्हाला मराठीचे किती प्रश्न आले, इंग्रजीचे सॉरी गणिताचे किती प्रश्न आले, बुद्धिमत्ता किती प्रश्न आले, जी केचे किती प्रश्न आले, हे तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. नंबर दोन, आता तुम्हाला मराठीचे किती आले तर या ठिकाणी मराठीच्या व्याकरणावर किती आले, मराठीच्या शब्दसंग्रहावर किती आले, हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. नंबर तीन, या ठिकाणी गणिताचं तसंच गणिताच्या कोणत्या चॅप्टरवर जास्त प्रश्न आले, कोणत्या चॅप्टरवर कमी प्रश्न आले, याचा तुम्हाला अभ्यास करणं आहे. उदाहरणार्थ आता जी के आहे, सरांनी म्हटलं की जी केचा अभ्यास करा म्हणजे धरलं की जी केचा अभ्यास नाही, तुम्हाला त्या जी केमध्ये सुद्धा हे माहीत असणं आवश्यक आहे की जी केमध्ये भूगोलाचे किती आले, इतिहासाचे किती आले, राज्यघटनेचे किती आले किंवा अर्थशास्त्राचे किती आले, चालू घडामोडीचे किती आले आणि विज्ञानाचे किती आले. मग या ठिकाणी विज्ञानामध्ये सुद्धा तुम्हाला पार्ट आहेत की भौतिकशास्त्राचे किती आले, जीवशास्त्राचे किती आले, रसायनशास्त्राचे किती आले. चालू घडामोडी जरी असतील तरी त्यामध्ये तुम्हाला विचार करायचा आहे की मंत्रिमंडळाचे किती आहे, दोन मिनिट, मंत्रिमंडळाचे किती आले, काय किती आले, तर हे सगळ्या गोष्टीचं तुम्हाला या ठिकाणी काय माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुम्ही या ठिकाणी यश मिळवू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अनेक ज्या सराव प्रश्नपत्रिका टेस्ट सिरीज तुम्हाला सॉल्व्ह करणं असणं आवश्यक आहे. ज्या टेस्ट सिरीज तुम्ही नुसतं सोडवता पण त्या टेस्ट सिरीजमध्ये जे प्रश्न चुकलेले आहेत ते प्रश्नाची दुरुस्ती केली तर मित्रांनो तुम्हाला यश या ठिकाणी काय नक्कीच मिळणार. आणि नंबर चार, तुमचं अभ्यासाचं नियोजन नसतं. काय नसतं? तुमचं अभ्यासाचं नियोजन नसतं आणि तुम्हाला या ठिकाणी कधी उठायचं, अभ्यास करायचं, नेमकं या ठिकाणी असं नियोजन असणं आवश्यक आहे की ज्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारे पुस्तकं, पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणार तुमचं अभ्यास नियोजन. अभ्यास नियोजन म्हणजे रिव्हिजनचं असो किंवा असू द्या की जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एका विषयाला चार तास द्यायचे त्याला तुम्ही दोन तास देता, ज्या विषयाला दोन तास द्यायचे त्याला चार तास देता. तुमचं प्रत्येक दिवसाचं नियोजन असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे मिळाल्या तर मित्रांनो तुम्हाला यश मिळाल्याशिवाय अजिबात राहू या ठिकाणी मिळणारच म्हणजे मिळणार. तर त्यासाठी मित्रांनो आपण डबल अकॅडमीनं आपली एक ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes आणि विशेषतः तुम्हाला पर्सनल गायडन्स या बॅचमध्ये मिळणार आहे. तर अशी बॅच तुम्ही जॉईन करू शकता. जास्त तुमचा वेळ न घेता मित्रांनो तुम्ही ह्या ज्या चुका मी सांगितलेल्या आहेत ह्या सगळ्या चुका तुम्ही या ठिकाणी निवडा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते पाहिजे योग्य मार्गदर्शन. हे मार्गदर्शन जर तुम्हाला योग्य मिळालं तर मित्रांनो पोस्ट तुमचीच आहे. या ठिकाणी ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. डबल अकॅडमी पुणेचा ॲप डाउनलोड करायचा आहे आणि या ठिकाणी आपली पोस्ट पक्की करायची. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा. आणि पर्सनल गायडन्स ज्यांना लागत असेल त्यांनी पर्सनली माझ्याशी बोलायचं आहे. येथे मी थांबतो. धन्यवाद.